श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कुलदेवताच्या या चार गोष्टी तुम्ही नेहमी करायलाच हव्यात, कुटुंब त्याने सुखी राहते. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहिती असो किंवा नसो, पण या चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला तर जाणून घेऊयात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. खरं तर कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच काय तर आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव असे म्हटले जाते आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जाते. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे, तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करायची असते आणि ती करणं आवश्यक सुद्धा असते. मुलांची शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातील काही आजारपण असतील, या सगळ्या गोष्टीमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणे असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचा पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे तितकंच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेली कुलदेवतेची टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसतं ठेवायचं नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ करावाच करावा. तुमची कोणतीही जी कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा.
समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमा असा नाम जप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवताचा नाम जप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतील तर त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची, आम्हाला माहीतच नाही आहे, तर आम्ही काय जप करायचा, हा पण भरपूर लोकांचा प्रश्न असतो. तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नामजप करू शकता. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतं तुम्हाला, असा अनेक लोकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील हे अक्षर उच्चारताना, दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टींकडे. तर तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास जरूर करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, जो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो. आणि शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाचे कुलदेवीचे दर्शन जरूर घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्या जन्माला घालतो, त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मही जलद प्रगती होते, अध्यात्मामध्ये आपली जलद प्रगती होते. तर कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे शिवछत्रपती महाराज. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे त्यांनी उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर जरूर करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.